हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आम्हीच आता चाललेलो आहो वर्धेला. वर्धेला मला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, पण माझे 4-5 कामं करून घ्यायचे होते, ते सुद्धा मी करून घेणार. तर हा माईक जो भेटलेला होता ना, तो मला काही स्टार्ट करता आलेला नव्हता, तर त्याचंसुद्धा काम करून घेणार. आणि बाकी आणखी अदर 2-3 कामं आहे, तर ते सुद्धा करून घेणार. तर चला मग आता जाऊया वर्धेला. आणि इकडे ना झाडं वगैरे असे लागत आहे ना, तर हे असं टाकून जाऊशा वाटत नाही, इच्छा काही होत नाही. आणि बघू शकता माझ्या चेहऱ्यावर कसे डागं पूर्ण आलेले आहे. डागं तर आलेलंच आहे, पण पित्त कसं उमळते त्याच्यासारखे ते असं सुजून आहे, त्याच्यावर स्वेलिंग असल्यासारखी आहे. तर त्याच्यासाठी मला आज म्हणजे कोणत्या हालतीत जायचं होतं म्हणजे होतं. पोळा फक्त व्हायची वाट पाहत होती मी. पोळा झाला की मग मी तशीच निघून जाते म्हटलं. तर आज तो दिवस <laughs> आला, नाहीतर किती दिवस झाले मी सहन करतच आहे. पण तर इथे ना आल्या आल्या हा पूल मला जो वर्धेचा जो पूल आहे ना तो चालू दिसला, कारण भरपूर जण असे जाताना येताना दिसले. तर आत्ता कुठे हा पूल चालू झालेला आहे, तर खूप चांगलं झालं. नाहीतर इथे ना एकाच पुलावर इतकी गर्दी होऊन जायची. आणि तुम्ही माझ्या 2-3 ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, खूप गर्दी होऊन जात होती, ट्रॅफिक खूप होत होतं. तर आणि मी वर्धेत आली हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणून, पण हॉस्पिटल बंद होतं, कारण की होता संडे म्हणून.
एवढ्या
मला असं वाटलं की पोळ्याच्या 2 दिवसाच्या सुट्ट्या आल्या त्याच्यामुळे चालू असणार, 3-3 दिवस कशाला सुट्ट्या देणार म्हणून, पण हॉस्पिटल बंद होतं. तर मग आम्ही आलो इकडे घरी. घरी आल्यानंतर मुलांची खुशी म्हणजे बिलकुल पाहवल्या जात नाही, एवढे खुश होऊन जातात ते. आणि ज्ञानू दीदी बघा, पाहता क्षणी तिला म्हणजे एवढी खुशी झालेली होती. आधी ना आम्ही सतत येत राहायचो, पण आता कसं शानूची शाळा ट्युशन्स असल्यामुळे वारंवार येणं जमत नाही. काही कारणास्तवच आलं तर येत असतो, आणि आलं की मग भेट घेतल्याशिवाय काही जात नाही. इकडे पण जातो आणि तिकडे गेलं तर जातो, नाही तर मग नाही जात, म्हणजेच माझ्या माहेरी. त्यानंतर तिथे बसलो वगैरे घरी, आणि त्याच्यानंतर मग मी इकडे आली आमच्या पंजाबराव काकाकडे, कारण त्यांनी आम्हाला बरेच दिवस झाले स्पेशली मला घरी येशील येशील म्हणून बोलवत होते, कारण त्यांच्या घराचं काम म्हणजे घरकाम केलेलं होतं, वरचा मजला जो आहे तो चढवलेला होता, तर ते बघायसाठी म्हणून बोलवलेलं होतं.
बाप रे बाप, बाप रे बाप.
तर चला, आणि हो थोडंसं कसं आता त्यांचं सामान वगैरे लावून व्हायचं आहे, तर थोडंफार इथे दिसणार तुम्हाला आवर सुवर व्हायचं आहे, तर ते तुम्ही अवॉइड कराल.
काय सुरू आहे? आहे का नाही? कुठं आहे? आ? अरे बापा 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 बापा. कुकर सुरू आहे का? आम्ही घर पाहासाठी आलो. चला चला आपण पाहू. वर वर जाऊ, वर चल ये. का रे फॅन म्हणजे आल्याबरोबर फॅनची बटन दाबत असते का?
इथं नाही आहे बटन, इकडे आहे फॅनची बटन. लाईन गेली बेटा, ये लाईन गेली, ये. चल चल वरत जाऊ आपण, ये ये वर जाऊ.
वरतं जायचं का? वरतं जायचं, वरतं जायचं. अबे लिफ्ट नाही आहे का? लिफ्ट लिफ्ट नाही आहे का म्हणा.
बाप रे बाप, आपण इथून झाडं चोरून नेता येते आता कपिलाला.
आणि हे चालायची भीती वाटते म्हणे.
छान फांत्या लावल्या, धक्का फुला फांत्यांना. बापरे, इथून पा पडाची भीती आहे. शानू इकडे ये, शानू. बाय, याच्यात कायचं झाड लावलं का? चोरून आणलेलं झाड लावते.
अभि
बाय जा बरोबर शानू, बरोबर ये बेटा.
अभि
असा कसा मिस्त्री बनशील तू?
का सुरू आहे तुमचे भांडणं सुरू आहे का?
का बोला.
बयाड.
काही बोलते का ग भावाला तू?
अजी पण ते ते नाही का चिप, ते पहिले लावा लागते का स्क्रू पहिले लावा लागते? तो स्क्रू बाहेरचा बाहेर
बोर्ड चालू आहे का? बोर्ड चालू आहे का?
वा रे वा, असं आहे काम.
बोर्ड चालू आहे का?
असं मिस्त्री बनन का?
हो ना.
काहीतरी सजेशन द्यायला लागेल का नाही?
कैसा डॉन बनेगा तू?
पाहिजे खिळे आहे का? खिळे आहे का?
हा, कैसा डॉन बनेगा?
का करता बे?
ते तिले कपडे वाळू घालासाठी पाहिजे ना म्हणून होय.
हे लावून राहिलाय.
अरे वा वा वा. वर आली मी आणि यांच्यासोबत बडबड करायला लागली, पण इकडे पाहिलं पलटून तर पूर्ण वर्धा दिसत होती. बघा किती सुंदर व्ह्यू दिसत आहे ना यांच्या घरावरून. यांचं कारण यांचं घर आहे टेकडीवर, त्याच्यामुळे ना पूर्ण वर्धा दिसते. पूर्ण नाही पण इकडला म्हणजे नारवी नाक्याच्या बाजूचा जो
समर्थ
कोणत्यावर नको घेऊ.
एरिया आहे तो पूर्ण दिसत असतो.
समर्थ समू समर्थ
आणि मी मस्त पाहून खूपच मस्त मला वाटत होतं.
पाय खाली खाली पाबर खायचं, खाली पायबर खायचं.
पडते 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 पडते. नाही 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 नाही, हा पडते पडते बापा, पडून जाते खाली, खाली पडते. ए ए बदमाश, फोडून टाकशील ना. काकू म्हण, काकू. तू तूच म्हणते, तू तूच म्हण. ते तू तूच म्हणते आणि थंय तू तू. पिल्लू काकाला आवाज देतो, काका म्हण जोरानं म्हणते तू काका.
काकू म्हण बरं, काकू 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 म्हण बरं.
तू तू
तू तू कुठं आहे? नाही ते दीदी होय. तू तू कुठं आहे?
तू तू कुठं आहे?
आवाज दे मग तू तुला, तू तुला आवाज दे, तू तुला आवाज दे. बोट फसलं का? ये माझ्यापाशी ये. तू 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 तुला आवाज दे. अहो त्याला आवाज दे म्हणा, तू तुला आवाज दे.
तू तुला आवाज दे, तू तुला आवाज दे.
ये माझ्यापाशी ये ये. आप म्हणते तुम्हाला, आप म्हणते, आप म्हणते तुम्हाला, आप म्हणते. हे दुखते का सांग? हे दुखते, हे दुखते, हे दुखते. हा काका, काका दुखते, काका दुखते, दीदी दुखते. हे नाही दुखत. हे दुखते का? हे दुखते, हे दुखते बाबू, हे दुखते, हे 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 दुखते, हे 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 वाला, हे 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 दुखते, हे हे वाला, हे वाला, हे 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 दुखते है ना?
नाही म्हणा, नाही म्हणा, नाही म्हणा, नाही नाही म्हणा, नाही म्हणा, नाही म्हणा, नाही नाही
हे दुखते ना? हे दुखते ना? हा फॅन कुठे? फॅन काय ते? काय काय ते? काय आण आण नाही, फॅन फॅन फॅन. ते काय काय आ आण नाही, fan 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 fan. काय आण काय आण काय आण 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 आण. झालं? आता सांग मला का दुखते तुझं? का दुखते? हे हे दुखते, हे हे दुखते, हे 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 दुखते. अरे देवा, हे दुखते, हे हे दुखते. हे
नाही म्हणा, नाही नाही म्हणा, नाही म्हणा.
नाही नाही नाही. आत्या रागवते, आत्या आत्या, ए आत्या बघ बघ, हा चालला कारभार करायसाठी. आत्या बघ ग, कारभार करते हा, ते तिथे कारभार करते. याला झोडप बरं आत्या, झोडप याला, झोडप. दात दाखव तुझा दात. आत्याला सोबत झालं दातासाठी.
कसं?
दात दाखव, ई ई दात दाखव तुझा दात. ई आर नाही बे, ई.
भाषा उर्दू आहे. ऑन फॅन फॅन. आत्यांसोबत नाही, आत्याची
नाही केला का जी? केला का ग? वा वा.
तर घे ना हे चहा कोण पित आता?
चहा नाही चहा नाही पित मी.
कधीपासून?
कधीच सोडला.
हो खरं शुभम जाण्या बे.
हो.
का पिते मग? दूध? दूध कॉफी
दूध पण नाही, काहीच. मी गोड इन्फेक्शन डायटिंग आहे.
बस सदाला पण नाही का? काहीच नाही का?
काहीच नाही.
बापरे, काहून असं?
वजन वाढत चाललं.
म्हटलं तर.
चहा ना, चहा ना, चहा ना. मोठ्या उरला तुम्ही.
अरे वजन वाढ असं म्हणा, मोठ्या कसं वाटते? Sound is very disgusting.
एवढी शहर झाली, वर्धा खेडा आहे ना.
मोठल्या झाल्या वहिनी, तुम्ही मोठल्या झाल्या.
एवढी शहर आहे, वर्धा खेडा आहे ना.
वा रे वा. पाय आता नाही फसन का? नाही फसन का? हा पाय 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 किती कारभारी, पाय किती कारभारी. बाबू तोंड फसन ना समर्थ. मग आता फसला समर्थ, फसला आता समर्थ फसला.
काका काका.
बाबा नाही ना, काही नाही. आता कसं करायचं आता? अरे अरे समर्थ फसला रे.
अरे अरे.
अरे देवा, आता कसं करायचं?
वैष्णवी,
आता आता
तर चहा पाणी वगैरे घेतला आणि इथून पण निघालो आम्ही, कारण लवकरात लवकर घरी जायचं म्हणून. आणि इथे बघू शकता कसा इथे पूर्ण असा उतार आहे. पूर्ण हा रोड चढत जाणं आणि उतरताना तर काही नाही, पण जेव्हा आपण पायी पायी चढत जातो ना तेव्हा तर पूर्ण पायाची वाट लागून जात असते. इथून गाडी पण आणणं नेणं करणं खूप कठीण आहे, पण मला जमतं ते आता. पहिले जमत नव्हतं पण आता जमते.
आनंद इकडे जा ना. ए समर्थ तू इकडे, समर्थ इकडे पटकन, इकडे पटकन, चल इकडे, इकडे लवकर. द्या चाबी, द्या चाबी, फेका इकडं, द्या चाबी, द्या, द्या लवकर चाबी, फेका इकडं, फेका फेका इकडं.
रडन पुन्हा तो.
टाइमपास करून राहिली ना, टाइमपास करत आहे ना.
चल लाव चाबी, लाव चाबी, लाव, चाल.
समर्थ किती टाइमपास करताय तुम्ही माझावाला.
हे करून येणार आता डाव डाव. आम्ही जायच्या आधी यांना एक डावडाव पाहिजे असतो. यांचा डावडाव करून झाल्यानंतर मग आम्ही पण निघून गेलो आणि आर्वी नाक्याच्या थोडं समोरच गेलो तर यांनी सरांना कॉल करून पाहिला की तुम्ही नागपूरला गेले की नाही म्हणून, कारण आता यांना जायचं होतं नागपूरला.
पण ते त्यांचं काही कारणास्तव बस नाही मिळाला, त्याच्यामुळे ते काही गेले नाही. तर मग आम्ही प्लॅन केला की आपण जाऊया आता हिंगणघाटला, कारण हिंगणघाटला सुरू होता सेल. तो पण आम्ही गेलो तेव्हा संपलेला होता, म्हणजे संपतच आलेला होता, पण थोडाफार आम्हाला भेटलं जे भेटायचं आहे ते. तर त्यासाठी म्हणून आम्ही गेलो हिंगणघाटला. आणि जाता जाताना ॲक्च्युली काय ना, स्नेहाताईचं माहेर आहे हिंगणघाट, तर हिंगणघाटबद्दल त्यांना खूप काही माहिती आहे. तर जाता जाता आम्हाला ते सुद्धा ते explore करत होत्या. आणि हिंगणघाटमध्ये एंट्री केली आम्ही, इकडून नाही गेलो, म्हणजे जो मेन रोड आहे तिकडून नाही गेलो, आम्ही गेलो इकडून, कारण इकडनं जे आहे म्हणजे पटरीवरून स्नेहाताईचं जे घर आहे ते तिथून जवळ आहे आणि मार्केटसुद्धा जवळ पडते. त्यांचं आईचं घरच मार्केटच्या एरियामध्ये आहे. तर जाता जाताना इथे हिंगणघाटला नदीवर ही वना नदी आहे, तर या नदीच्या काठावरच मोठी अशी विठ्ठलाची मूर्त आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि इकडल्या बाजूला होते महादेव, महादेवाची मोठी मूर्त आहे इकडल्या बाजूला सुद्धा. तर बघू शकता नदीवर तसे महादेव असतातच. आणि हे स्मशान घाट होतं, तिथे तर महादेवाची मूर्ती असतातच, पण मोठी मूर्ती होती विठ्ठलाची इकडल्या बाजूला आणि इकडल्या बाजूला महादेवाची. तर चला मग आता गेल्या गेल्या आम्ही सागर मॉलमध्ये गेलो आणि इथे ना सेल संपतच आलेला होता. आम्ही थोडं उशिरा आलो यावर्षी. यावर्षी म्हणजे मी फर्स्ट टाईम आली, दरवर्षी जाते जाते करते, पण मला काही जायला मिळत नाही काही कारणामुळे. आज जाते उद्या जाते, आज जाते उद्या जाते करून तो सेल पण चालला जातो आणि मी राहते घरीच. यावर्षी ना मी पक्कं ठरवलेलं होतं जायचं म्हणजे जायचं, पण आली तर एवढे उशिरा आली. इथे बघू शकता खालच्या फ्लोअरवरच ना बॅग वगैरे ठेवून होत्या, टॉवेल्स होते आणि बॅग खूप छान छान अशा बॅग होत्या. ह्या आपण सेलमध्येच होत्या, पण मला काही आवश्यकता नव्हती बॅगची, म्हणून मी काही म्हणजे बॅग काही घेतल्या नाही. पण मला ड्रेस वगैरे घ्यायचे होते आणि जे काही आवडेल ते घेऊन घेईन म्हटलं. तर सर्वात आधी तर आम्ही पूर्ण खालचा फ्लोअर फिरलो, त्याच्यानंतर मग गेलो आम्ही वर. आणि या टिफिन बॅग्स आहेत त्या पण खूप छान होत्या आणि क्वालिटीसुद्धा खूप मस्त होती. आणि शानू इथे तिच्यासाठी बघत होती हँकी, तिला हँकीज फार आवडतात, तर तिथेच बघत होती, मम्मी हे घ्यायचं का ते घ्यायचं का करत होती.
नाही करत ना, किती मस्त आहे स्नेहाताई पाहा ना.
त्यानंतर आम्ही इथे आलो दुसऱ्या फ्लोअरवर, तर इथे बघू शकता छान छान ड्रेसेस होते आणि इथे ब्लँकेटसुद्धा, आणि ब्लँकेट वगैरे खूप स्वस्तात पडतात इथे.
इथेच आहे का ब्लँकेट वगैरे?
आणि बेडशीट वगैरे भरपूर असं म्हणजे सगळंच काही कपडा मार्केट जो आहे तो खूप स्वस्तात पडतो हिंगणघाटचा.
चप्पल चप्पल काढा लागते.
खूप जणं हिंगणघाटला शॉपिंग करायला येतात. तर हा सागर मॉल हा त्यातला एक फेमस आहे. त्याच्यानंतर आम्ही महावीरमध्ये सुद्धा गेलो, 2-3 म्हणजे दुकानात फिरलो.
हे दोन
650 रुपये जोडी, डबल बेड.
650 रुपये जोडी आहे. स्नेहाताई 650.
सिंगल बेड संपले.
सिंगल बेडचे पाहिजे त्यांना.
सिंगल बेडचे नाही. आणि हे ब्लँकेट 500 रुपये जोडी सिंगल बेड. हे 520 रुपये जोडी.
पिंक कलर साडीचा.
वापस खाली खाली जातावर आपण इथे जाऊ.
जाळे. हां, हो.
मला नाही यायचं तयार करणं.
थांब ना बेटा.
मामा, हे बघ, तुला खूपच छान लागतं ना?
हां, छान वाटत. हम्म. हम्म.
तर इथून मी 2 ड्रेस घेतले आणि बाकी बेडशीट्स वगैरे घेतल्या. तर त्या दुसऱ्या दुकानातून घेतल्या, पण ते बी बाकीचं काही शूट केलेलं नाही आहे.
कोणती कलर आहे? पिंक कलर.
तर सगळी खरेदी झाल्याच्यानंतर मग आम्ही इथे आलो चाट शाळामध्ये. खरंच इथे ना इतकी छान चाट मिळते, इतकी छान म्हणजे एवढी टेस्टी की मी किती दिवसानंतर इतकी छान चाट खाल्लेली आहे. आणि सगळे चाटमध्ये जे काही आहे सगळ्या डिशेस सगळ्याच छान होत्या. तर इथे आम्ही बोलवलेलं होतं, काय म्हणतात त्याला, भेळ बोलवली होती, चीजवाली शेवपुरी बोलवली होती, पुन्हा मुलांसाठी फ्रेंच फ्राईज बोलवलेले होते, सरांनी त्यांच्यासाठी बर्गर सांगितलेला होता आणि आम्ही इथे बोलवलेलं होतं पुन्हा एक रगडा पॅटीस. तर इतकी छान टेस्टी होती रगडा पॅटीस, खूपच मस्त लागत होती. आलू पॅटीस जे आहे ते. गप्पा गोष्टी करत आम्ही मस्त एकमेकांना सांगत की किती छान आहे हे, किती छान आहे ते, किती छान आहे ते, किती टेस्टी आहे करत मस्त खाल्ला आणि मग आलो घरी. बघू शकता माझ्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन, खरंच खूप टेस्टी होतं, खूप मस्त होतं.
त्याच्यानंतर चालल्यावर भेटते का? हा? का? वाव! बर्गर. बर्गर नाही आहे, बर्गर. ब ब म्हण, ब ब भ नाही, ब ब भ नाही, ब ब ग ग र.
चाट शाळेतून निघाल्यानंतर आम्ही निघालो डायरेक्ट घरी जायसाठी, कारण वेळ झालेला होता आम्हाला. आणि येता येता आम्हाला पुन्हा एकदा रेल्वे गेटवर थांबावं लागलं. तर ट्रेनची वाट बघून बघून आम्ही पण थोडं बोर झालो. तर चला मग मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. बाय बाय, भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye, good night.
अबे एवढ्या रात्री तू झोपते, पण एवढ्या रात्री काहून रात चालू राहते?
झोपत नसते ते.